नमस्कार, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण राणी मासा पाहणार आहोत आणि हा राणी मासा इतका सुंदर लागतो चवीला आणि मी जो मसाला वापरला आहे तो मसाला तुम्हाला कुठेच पाहायला नाही भेटणार. मी कोणता मसाला वापरून हे फ्राय केलेलं आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाह पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला यातल्या बारीक सारीक सगळ्या टिप्स माहीत पडतील. आणि चवीला इतकी सुंदर लागते ना ही मच्छी, नक्की घरी ट्राय करा तुम्ही. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, Swarnika रेसिपीज मराठी या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण राणी मासा कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहणार आहोत. हा राणी मासा आहे, हा चवीला खूप छान लागतो, ह्याची टेस्ट फार छान लागते. मुंबईमध्ये हा फेमस आहे मासा. तर आज अगोदर आपण ह्याला साफ कसा करायचा ते पाहणार आहोत. या ठिकाणी बघा, मी एक मच्छी घेतलेली आहे, राणी मासा घेतलेला आहे. तर याला काय करायचं आपण, हे बघा असे कल्ले जे आहेत ना असे वरती करून पाहायचे. हे जर पूर्ण लाल असतील तर म्हणायचा हा मासा ताजा आहे, आणि जर हे काळं पडलं असेल तर म्हणायचा हा मासा जुना आहे, म्हणजे किंवा कालचा किंवा परवाचा असा आहे, फ्रेश मासा नाही. हा जो आहे तो फ्रेश मासा, एकदम लाल बुंद दिसते. हे असे असं वरती केलं की माहिती पडतं कल्ल्यांवरून हा फ्रेश मासा आहे. तर आपण साफ करून घेऊयात. हे बघा, हे जे आहे हे कल्ले जे आहे असे पकडायचे आणि ह्याला असंच असं वर ओढून काढायचं, निघतं हे लगेच, जास्त ह्याला नाही ताण करावं लागत. आणि माझ्या चॅनलवरती ना मांदेली मच्छी कशी साफ करायची याची पण रेसिपी आहे, ती तुम्ही पाहून घ्या. त्यात पण मी खूप सारे प्रकार सांगितलेले आहेत, त्याचा यूज तुम्ही ह्या ह्याच्यावरती पण करू शकता. ही साफ करताना तुम्ही त्या मेथडनी पण साफ करू शकता. हे बघा, आपण तोंड पूर्ण काढून घेतलेलं आणि हा जो पोर्शन आहे हा असाच असाच ओढत ओढत असं खाली घ्यायचं आणि ह्याच्या आतमध्ये बघा कचरा असतो. हा जो कचरा आहे तो आपल्याला असा काढायचा आहे. हे बघा, थोडंसंच निघाला, जास्त नाही. हे बघा, हे असं पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मासा साफ करायचा आहे. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना मांदेली मच्छी साफ कशी करायची याची लिंक देत आहे, त्याचा पण तुम्ही फायदा करून घ्या. त्याच्यामध्ये माशांचे प्रकार आहे साफ करण्याचे, मग ते पाहून तुम्ही याच्यावर पण ट्राय करू शकता. हे बघा, हा साफ केलेला आपण इथे ठेवला आहे. आणि दुसरं म्हणजे काय, ह्याला तुम्ही डायरेक्ट असं चाकूने असं कापून घेऊ शकता. हे बघा, हे आणि मग इकडे जो कचरा असतो तो अशाच पद्धतीने काढायचा, जो पहिला काढला आपण तो. हे बघा, फक्त एवढंच की जो ह्याचा जो ह्याचा जो हे जो भाग असतो, हिस्सा जो असतो पूर्ण तोंडाचा, काहींना तो फार आवडतो, मग तो आपल्या ह्याच्यामध्ये नाही भेटत. हाच प्रकार आहे फक्त, काहीच नाही. आणि शेपटी तुम्हाला हवा असेल कापून घ्या, मी शेपटी कापत नाही कारण मला आवडते ते खाण्यासाठी नाही, म्हणजे तळताना मला छान वाटतं ते, म्हणून मी शेपटी कापत नाही. पण तुम्हाला कापत असल्यास इथे असं तुम्ही कट देऊ शकता. हे बघा, आपली शेपटी पण कापून झाली आहे आणि हा मासा पण साफ करून झाला. आणि हे जे साईडचे कल्ले आहेत ते असे काढून घ्यायचे. इथे पण छोटा आहे बघा, हे हे पण असे काढून घ्यायचे. आणि ह्याच्या ह्याच्या ह्याच्यावरचे जे आहेत खवले म्हणतो आपण त्याला, ते असे चाकूच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचे. आणि ह्याची वरची जी कातडी आहे दोन्ही मच्छीची, म्हणजे कोणताही मासा असला त्याची अशी वरची अशी स्किन असते ती अशी काढून घ्यायची. चमचा घेतलाय मी चमच्याच्या सहाय्याने, आणि हे उडतं फार, म्हणजे जे खवले आहेत ना साफ करताना इकडे तिकडे फार पसरतात.
याचे पूर्ण काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा, याची स्किन जी आहे आपण चमच्याच्या सहाय्याने असं खरडून पूर्ण काढून घेतलेली आहे. हे बघा, ह्याची स्किन बघा कशी आहे आणि ही साफ केलेली स्किन, तुम्हाला फरक जाणवत असेल याच्यावरती काहीच नाही, पूर्ण मऊ आहे आणि ही कातडी जी आहे चमकते. हे जे आहे आपल्याला हे खवले काढायचे, हे बघा हाताने पण निघतात. हे काढायचं नाही तर कचकच लागतं. आता ह्या प्रकारे मी सगळे मासे जे आहेत असे साफ करून घेते. हे बघा, ह्याचं साल्ट काढून मी पुन्हा धुवून पण घेतलेले आहे. ते खूप कचरा निघाला ह्यावरचा, बघू शकता किती प्लेन आहे. आणि धुताना पण ना एक एक हात असा ब-, पाहायचं, म्हणजे कुठे काय राहिलं असेल ना तर ते निघून जातं. चमच्याने काढल्यानंतर पुन्हा असा एक हात फिरून पुन्हा पाहायचं कुठे काय राहिलं का, आणि त्यानंतर मग धुवायला घ्यायचं. त्याच्यातला आपण कचरा काढला हे फक्त वरतून असं धुवून घ्यायचं. तुम्ही नळाखाली पण धुवू शकता, पण कमी ह्याच्यावर धुवा, नाही तर सगळं साल आहे ना ह्याच्या आतलं सगळं मांस बाहेर येईल. आणि ह्याच्यामधनं असं थोडंसं हलकंसं हलकंसं असं हे काढायचं. सगळं तर आपण साफ काढलेलंच आहे, पण असं थोडंसं क्लीन करायचं. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक एक एक मासा आहे ना स्वच्छ धुवून घ्या. हे बघा किती छान दिसते. असं प्रत्येक मासा सेपरेटली धुवून घ्या. आता ही शेपटी मी कट नाही केलेली कारण मला हवी आहे, मला लागते शेपटी. तुम्हाला हवा असेल तुम्ही कट करून घ्या. हा जो मासा आहे याला काय करायचं आपल्याला कट मारायचे असे, असे आपण तीन कट करून घ्या. जशी मच्छीची साईज असेल आपली छोटी मोठी त्यानुसार तुम्ही कट करा. ह्याच्यामध्ये आपण मसाला भरणार आहोत, त्यासाठी आपण कट करत आहोत. सगळे मासे आपण याप्रमाणेच कट करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सगळ्या माशांना जे आहे असे कट मारून घ्यायचे आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आपण ह्यांना काढून ठेवून ना हळद आणि मीठ लावून ठेवणार आहोत. थोडीशी आपण ह्याच्यावर हळद घालून घेणार आहोत आणि मीठ टाकणार आहोत आणि सगळ्यांना व्यवस्थित आपण असं चोळून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे हा जो राणी मासा आहे आपला स्वच्छ करून पण झाला. आणि आता आपण ह्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे. आता हे तुम्ही फ्रीजमध्ये ना चार ते पाच दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजरमध्ये, बाहेर म्हणजे बर्फ बनतो तिथे, बाहेर नाही. इथे ठेवलं तुम्ही चार ते पाच दिवस आरामशीर ठेवू शकता. याला तुम्ही मसाले पण लावून ठेवू शकता. पण आता ह्याला मसाला भरून मी दुसरी, दुसरा मसाला ह्याच्यामध्ये भरणार आहे ना, त्यामुळे फक्त मी ह्याला हळद आणि मीठच लावलेलं आहे. जर मसाला नसता भरायचा तर मग मी डायरेक्ट ह्याला मिरची पावडर, धना पावडर टाकली असते. तर आता ह्याला आपण आहे ना एक अर्धा तासासाठी रेस्टसाठी ठेवूयात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. हा, आपण मासे ठेवलेत अर्धा तासासाठी, तोपर्यंत आपण काय करूयात, हा मसाला वाटून घेऊयात. हा या ठिकाणी कोथिंबीर घेतली आहे, हा पुदिना आहे, हा लसूण आहे, हे अद्रक आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे धने. तुम्हाला हवं असल्यास हे तुम्ही भाजून पण घेऊ शकता आणि कच्चं पण घालू शकता. आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. हे बघा, हे वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही दाटसर किंवा कमी जास्त तुम्ही करू शकता वाटण. या ठिकाणी मी बेसन पीठ घेत आहे, दोन मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बघा, फिश मसाला घालत आहे मी, हळद घालत आहे, लाल मिरची पावडर, जिरा पावडर आहे, धना पावडर, मीठ चवीनुसार घाला. कढीपत्ता बारीक चिरून घ्यायचा त्याच्यामध्ये टाकायला. हा चिरलेला बारीक कढीपत्ता याच्यामध्ये घालून घेणार आहोत. कोथिंबीर घालून घेत आहे.
हे वाटण घालायचं आहे आपण मिक्सरमधून वाटून घेतलेलं. आता त्याच्यावरती आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. एक मोठा चमचा तेल घातलेला आहे आणि तो आपण पुन्हा हे मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे आपला जो राणी मासा आहे त्याला लावून घेऊयात. त्या ठिकाणी आपला हा राणी मासा आपण ठेवून दिला अर्ध्यासाठी, तो आता घेऊयात आपण. जो मसाला घ्यायचा आहे तो याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. इकडे आतमध्ये पण आणि इकडे ह्या सगळ्या आपण जे त्याला कट केले होते तिथे पण असं भरून घेणार आहोत पूर्ण. अशाच प्रकारे आपण सगळ्यांना लावून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे सगळा मसाला आपण हा माशाला लावून घेतला आहे. आता आपण हे मासे इथे फ्राय करून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये एक एक सोडून देणार आहोत. बघा मच्छी बघा मी कशी टाकले, एकीचं शेपूट इकडे आहे, एकीचं इकडे, एकीचं इकडे इकडे, अशाच प्रकारे मच्छी टाकायची म्हणजे ती व्यवस्थित तळता येते आणि जागा पण होते भरपूर. एक तीन मिनिटं आपण एक साईडने परतून घेणार आहोत. आता आपण चमच्याच्या सहाय्याने त्याला ना पलटी करून घेऊयात. हे बघा, आता मी पलटी करून घेतलेले आहेत सगळे. आता ह्याची पण बाजूची दुसरी बाजू ती आपण ती पण चांगली व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, खूप चविष्ट बनते. आणि तुम्ही दुसरे जे मासे त्यांना पण हा मसाला वापरून ते पण याप्रमाणे तुम्ही फ्राय करू शकता, खूप छान लागतं. पण एक मासा बघूया आपण यातला काढून. हे बघा, दोन्ही साईडने किती छान क्रिस्पी झालेला आहे. आता आपण हे सगळेच काढून घेऊयात खाली. हे बघा, दोन्ही साईडने मस्त मी मच्छी खरपूस भाजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे बेसन पीठ आपण तळल्यामुळे बेसन पीठ थोडंसं लागतं चिकटतं, त्याच्यामुळे असं थोडंसं करपलेलं आहे, पण नाही ते बेसन पीठ घातल्यामुळे असा कलर येतो. पण चव इतकी जबरदस्त आहे, इतकी भन्नाट आहे ना, तुम्ही दुसऱ्या पण जे मासे तळसाल त्यावेळेस हा मसाला वापरा, इतकी सुंदर लागते ना टेस्ट, खूपच सुंदर. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद. आणि ते बेल आयकॉन आहे बाजूला ते पण दाबून घ्या. चला बाय बाय.